नमस्कार, रामकृष्ण हरी. मी vikas lawande. महाराष्ट्रामध्ये सध्या धार्मिक तेढ निर्माण करण्याची स्पर्धा लागलेली आहे. हिंदू मुस्लिम ख्रिश्चन असा वाद लावण्याचा प्रयत्न सरकार पुरस्कृत असलेल्या महायुतीने पुरस्कृत केलेल्या टोळीने सुरू केलेला आहे. महायुती सरकारने, विशेषतः भारतीय जनता पार्टीने एका टोळीला सुपारी दिल्यासारखं ते काम करतायत. त्याच्यामध्ये तीन चार आमदार आहेत, एक वारकरी संप्रदायाचा बुरखा पांघरलेला धर्मांध विचाराचा एक व्यक्ती आहे. असे हे जे काही लोक आहेत सध्या हिंदू जन आक्रोश मोर्चे काढतायत, ठिकठिकाणी काढतायत. परवा चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला बीडमध्ये त्यांनी हिंदू जन आक्रोश मोर्चा काढला. खर तर मराठवाड्यामध्ये पाच सहा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने जे थैमान घातलं मधल्या काळामध्ये, शेतकऱ्यांचं जे अतोनात नुकसान झालेलं आहे, शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे, शेतीपूरक व्यवसाय करणारे लोक उद्ध्वस्त झालेले आहेत, छोटे मोठे व्यावसायिक उद्ध्वस्त झालेले आहेत, कारागीर, आलुतेदार, बलुतेदार सुद्धा उद्ध्वस्त झालेले आहेत. गरिबी किंवा हे उद्ध्वस्त होताना निसर्ग त्या ठिकाणी जात धर्म पाहत नाही. निसर्गापुढे जाती धर्माचा भेदाभेद नसतो. हिंदू जन आक्रोश मोर्चे काढण्याच्या ऐवजी शेतकरी आक्रोश मोर्चे काढायला पाहिजेत. शेतकरी आक्रोश मोर्चे काढण्याची हिंमत ह्या लोकांच्यात नाही. पण मूळ प्रश्न जे शेतकऱ्यांचे आहेत, विद्यार्थ्यांचे आहेत, महिलांचे आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहेत, हे सगळे मूळ प्रश्न विसरण्यासाठी जाणीवपूर्वक सरकारने ही टोळी सोडलेली आहे. हे टोळीचे म्होरके कोण कोण आहेत? त्याच्यामध्ये आमदार गोपीचंद पडळकर, आमदार संग्राम जगताप, आमदार नितेश राणे, आमदार महेश लांडगे आणि वारकरी संप्रदायाचा बुरखा पांघरलेला धर्मांध विचाराचा, मनुवादी विचाराचा संग्राम भंडारे सारखा एक तथाकथित बुवा बाबा आहे, महाराज आहे म्हणतो स्वतःला. मिलिंद एकबोटे सारखे आहेतच, संभाजी भिडे सारखे लोक परंपरागत त्यांनी वसा घेतलेला आहेच. हिंदू मुस्लिम ऐक्य बिघडवण्याचा हा प्रकार आहे. काय म्हणला संग्राम भंडारे बीडमध्ये? संग्राम भंडारे म्हणाला नथुराम गोडसे व्हायला पाहिजे, आपण जास्ती मुलांना जन्म घातला पाहिजे. संग्राम जगताप आमदार म्हणतो फक्त हिंदूंच्याच दुकानातनं सामान खरेदी करा. गोपीचंद पडळकर त्या ठिकाणी जहाल भाषा करून तरुणांची माथी भडकवतोय. हे सगळे जण जी भाषणं करतायत मिलिंद एकबोटे वगैरे, हे कधी एकदा हिंदू मुस्लिम दंगल होईल याचा प्रयत्न ते सातत्याने करतायत. खरं तर मला या महाराष्ट्रातल्या आणि या देशातल्या मुस्लिमांचं कौतुक करावं असं वाटतं. रोज मुस्लिमांना टार्गेट केलं जातंय, रोज मुस्लिमांना उचकवलं जातंय, रोज त्यांना अपमानित केलं जातंय, दररोज त्यांच्या राष्ट्रभक्तीवर, देशभक्तीवर संशय व्यक्त केला जातोय.
तरी ते चिडत नाहीत, तरी ते अजून कायदा हातात घेत नाहीत, तरी ते अजून दंगल करत नाहीत. त्या इस्लामचं आणि त्या मुस्लिमांचं कौतुक करण्याची गरज आहे. खरं तर इस्लामचा दुसरा अर्थच मुळात शांती आहे. इस्लाम म्हणजे शांती आणि त्याचं पालन करणाऱ्या मुस्लिमांचं मला कौतुक करावंसं वाटतं. त्याच पद्धतीने कितीही कट्टरतावाद हिंदूंचा या ठिकाणी उचकवण्याचा प्रयत्न करत असले हे तीन चार जण टोळी, तरी सुद्धा जे सहिष्णुतावादी हिंदू आहेत, जे खरे वारकरी आहेत, जे शिवशाहू फुले आंबेडकरांना, गांधी नेहरूंना मानणारे हिंदू आहेत, हे अजून उचकत नाहीत, चिडत नाहीत. हिंदू मुस्लिमांची दंगल होत नाही त्याबद्दल शांतताप्रेमी हिंदू असतील, शांतताप्रेमी मुस्लिम असतील, त्यांचं मला कौतुक करावंसं वाटतंय, धन्यवाद द्यावेसे वाटतात त्यांना. त्या महाराष्ट्राची सामाजिक वीण उसवण्याचं काम सुरू आहे. मराठा ओबीसी हा वाद मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर लावून झाला, तो सुरूच आहे अजून, ते कुठेतरी अजून दुखतंय. त्याच्यातच आता महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका तोंडावर आलेल्या असताना सरकारला आता लक्षात आले, महायुतीला लक्षात आले की आता हिंदू मुस्लिम आपल्याला करावं लागेल आणि हिंदू मुस्लिम करून आपल्याला ती मतं घ्यायची आहेत. हा त्यांचा साधा सरळ प्रश्न आहे. हे जे साधे भोळे तरुण मुलं त्यांच्या सभेला जमतायत, टाळ्या वाजवतात, हुर्रे करतायत, या तरुणांची मला कीव होते. त्यांना जे शिक्षण मिळालं ते शिक्षण हे नव्हतं. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, ही प्रतिज्ञा आपण शाळेत घेतलेली होती. हा संतांचा महाराष्ट्र आहे, समाज सुधारकांचा महाराष्ट्र आहे. आता विश्वात्मके देवे असे म्हणणाऱ्या, हे विश्वची माझे घर म्हणणाऱ्या संत ज्ञानोबांचा हा महाराष्ट्र, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ असं म्हणणाऱ्या तुकोबांचा हा महाराष्ट्र आहे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे असं म्हणणाऱ्या साने गुरुजींचा हा महाराष्ट्र आहे. सर्व धर्मियांना एकत्र करून, अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र करून स्वराज्य निर्माण करणाऱ्या युगपुरुष छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांनी हा धर्मांधतेचा विचार आपल्याला दिलेला नाही, संतांनी आपल्याला धर्मांधतेचा विचार दिलेला नाही. गोपीचंद पडळकर, संग्राम भंडारे, संग्राम जगताप, नितेश राणे, महेश लांडगे या सर्वांना माझा जाहीर सवाल आहे. आणि छत्रपती शिवाजी राजांच्या राज्याभिषेकाला विरोध करणारे मुसलमान नव्हते. आमच्या संतांना, ज्ञानोबा तुकोबापासून सगळ्या संतांना छळणारे, त्यांना अपमानित करणारे, त्यांना त्रास देणारे मुसलमान नव्हते. महात्मा फुले, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुलेंना त्रास देणारे मुसलमान नव्हते. पानसरे असतील, दाभोळकर असतील, यांचे खुनी मुसलमान नव्हते. राष्ट्रपिता महात्मा गांधींचा खून करणारा नथुराम गोडसेचं तुम्ही उदात्तीकरण करता, बिश्नोईचं उदात्तीकरण करता, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. हा महाराष्ट्र तुमच्या बापाचा नाहीये, हा भारत तुमच्या बापाचा नाहीये. हिंदू धर्माचं कुणीही तुम्हाला कुलमुखत्यार पत्र दिलेले नाहीये. तुम्ही म्हणाल तो हिंदू धर्म, तुम्ही म्हणाल तो हिंदुत्व मान्य करायला इथं कोणी तयार होणार नाही.
तुम्ही नवतरुणाईला भडकवताय, नवतरुणाईला खोटा इतिहास सांगताय, फेक नॅरेटिव्ह सेट करताय, कारण तुम्हाला Bharatiya Janata Party R S S ने तुम्हाला प्रोग्राम दिलेला आहे. तुम्ही अर्धवट बुद्धीने खोटा इतिहास सांगून त्या ठिकाणी महाराष्ट्रात हिंदू मुस्लिम ऐक्य बिघडवतात. अरे आपली हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा जुनी आहे. ज्या रामायण महाभारतातल्या कथा सांगितल्या जातात, राम रावणाच्या सांगितल्या जातात, कौरव पांडवांच्या सांगितल्या जातात, त्याच्यामध्ये कुणीही मुसलमान नव्हते. हिंदू मुस्लिम हा वाद त्यावेळेस नव्हता. भगवान महावीर असतील, गौतम बुद्ध असतील, त्या काळात सुद्धा मुस्लिम धर्म, इस्लाम धर्म अस्तित्वातच नव्हता, पण तरी सुद्धा त्यांना संघर्ष करावा लागला होता. आपल्या आया बहिणींना बांगड्या भरणाऱ्या कासार असेल, पंक्चर करणारा काढणारा मुसलमान असेल, आणि सगळ्या पिराच्या ठिकाणी, दर्ग्याच्या ठिकाणी हिंदू मुस्लिम एकत्र जातात देशभर आणि महाराष्ट्रभर. ते सगळे हिंदू मुस्लिम ऐक्याची प्रतीकं आहेत. वारकरी संप्रदायामध्ये श्रीगोंद्याला संत शेख मोहम्मद महाराजांची समाधी आहे. अनेक वारकरी दिंडीमध्ये सामील असतात. ही शांततेची आपली प्रतीकं, एकात्मतेची प्रतीकं, आपल्या संविधानाला मानणारे विचार तुमच्या जवळ नाहीत. ही टोळी गृह खात्याने जोपासलेली आहे. प्रत्येक पोलीस स्टेशन ज्या ज्या हद्दीमध्ये हिंदू जन आक्रोश मोर्चे होतात किंवा या टोळीची भाषणं होत आहेत, तिथल्या पीआयने आपला पाठीचा कणा ताट दाखवून कायद्याचं संरक्षण करावं, कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही म्हणून यांच्यावर धार्मिक तेढ निर्माण केल्याबद्दल, हिंसक वातावरण केल्याबद्दल गुन्हे दाखल केले पाहिजेत, पण तुम्ही करत नाहीत. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही गृहमंत्री आहात, तुमच्या गृह खात्याला आदेश द्या, जिल्ह्याच्या एसपींना सांगा, पोलीस स्टेशनच्या पीआयला सांगा की अशी धार्मिक तेढ निर्माण करणारे कोणी भाषणं केली असतील तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. पोलिसांनाही मी आवाहन करेल, होऊन होऊन काय होईल तुमचं, बदल्याच होतील ना, तुम्हाला नोकरीतून तर कोणी काढू शकणार नाहीत ना. पण या देशाचं आपण मीठ खातो, या देशाच्या सामान्य लोकांच्या करातनं आपल्याला पगार येतो. आपण कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी, या देशाचं ऐक्य आणि एकात्मता राखण्यासाठी तुम्ही कायद्याची अंमलबजावणी करा, यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करा, एवढं मी पोलीस खात्याला आवाहन करतो. आणि समस्त हिंदू मुस्लिम शांतताप्रेमी लोकांना मी धन्यवाद देतो, तरुणांना आवाहन करतो, कृपा करून या माथे फिरूंच्या नादी लागू नका, या धर्मांध लोकांच्या मागे लागू नका, जातीवादी लोकांच्या, मनुवादी लोकांच्या पाठीशी लागू नका. संग्राम भंडारे सारखा नीच माणूस वारकरी संप्रदायाला कलंक आहे. वारकरी संतांचे हे विचार नाहीत. संग्राम भंडारे हा वारकरी संप्रदायाचा वेश परिधान करून वारकरी संप्रदायाला बदनाम करत आहे. वारकरी संप्रदायातल्या सगळ्या ज्येष्ठ मान्यवरांनी, ज्येष्ठ वारकऱ्यांनी, फडकऱ्यांनी, दिंडी चालकांनी या संग्राम भंडारेचा निषेध केला पाहिजे, असं मी त्यांना आवाहन करतो. तुषार भोसले सारखी टोळी भारतीय जनता पार्टीने वारकरी संप्रदायात सोडलेली आहे. वारकरी संप्रदाय टिकला पाहिजे, संतांचा विचार वाढवला पाहिजे, संतांच्या विचारानेच खरा हा भारत आणि महाराष्ट्र पुढे जाऊ शकतो, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. परंतु मुठभर कट्टरतावादी हिंदू असतील, कट्टरतावादी मुस्लिम असतील, यांच्या नादी लागून कुणीही यांचं ऐकून आपल्या महाराष्ट्राचा आणि देशाची सामाजिक ऐक्याची वीण बिघडवू नका. सामाजिक एकता, एकात्मता राखली पाहिजे, सर्व धर्म समभाव जोपासला पाहिजे.
संविधानाचं अभिप्रेत असलेल्या राष्ट्र बांधणी आपल्याला करायची आहे. भारताच्या राष्ट्र बांधणीला हे असे धर्मांध विचाराचे लोक मोठा अडथळा आहेत. मी त्यांचा निषेध करतो. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपण सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा.